नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सरावसंच 4 इयत्ता सातवी गणित बघणार आहोत. खाली दिलेल्या मापांवरून त्रिकोण काढणे. पहिलं उदाहरण, त्रिकोण SAT मध्ये बाजू AT ची लांबी दिलेली आहे 6.4 सेमी, मापकोन A दिलेला आहे 45 अंशाचा आणि मापकोन T दिलेला आहे 105 अंशाचा. आता या ठिकाणी या दिलेल्या मापावरून आपल्याला हा त्रिकोण काढायचा आहे. सुरुवातीला याची आपण एक कच्ची आकृती काढून घेणार आहोत या प्रकारे. सुरुवातीला या ठिकाणी AT ची लांबी दिलेली आहे 6.4 सेमी, म्हणून या प्रकारे अंदाजे ही आकृती आपल्याला काढायची आहे. AT काढून घ्यावी लागणार आहे. नंतर AT काढल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला 45 अंशाचा एक कोन आहे, म्हणून या प्रकारे ही 45 अंशाची आपण रेषा मारून घेतली. नंतर T जो कोन दिलेला आहे तो 105 अंशाचा दिलेला आहे, म्हणून या प्रकारे ही 105 अंशाची एक रेष काढून घेतली या प्रकारे. आता या ठिकाणी दोन्ही रेषा एकमेकींना जोपर्यंत जुळत नाहीये तोपर्यंत त्या थोड्या वाढवून घ्यायच्या आहे या प्रकारे. अशा प्रकारची ही कच्ची आकृती आपल्याला काढायची आहे. हा बिंदू मिळणार आहे आपल्याला बिंदू S. आपण A जो कोन काढला आहे तो आहे 45 अंशाचा आणि T कोन काढला आहे 105 अंशाचा. AT ची लांबी किती आहे तर 6.4 सेमी आहे. अशा प्रकारे ही कच्ची आकृती आपण काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे उदाहरण व्यवस्थित मापानुसार सोडवायचं आहे. सुरुवातीला आपण AT काढून घेणार आहोत 6.4 सेमीची. बघा या प्रकारे आपण 6.4 काढणार आहोत. या ठिकाणी शून्यापासून आपण सुरुवात करणार आहोत 6.4 सेमी. या प्रकारे व्यवस्थित हा रेषाखंड काढून घेतला. या ठिकाणी नाव देणार आहोत AT. किती सेमीचा होता तर 6.4 सेमीचा. त्यानंतर A कोन काढायचा आहे आपल्याला 45 अंशाचा, म्हणून पुन्हा आपण या ठिकाणी कोन मापकाचा वापर करणार आहोत. A बिंदूवरती ठेवणार आहोत आणि 45 अंशाचा कोन काढणार आहोत. 0, 10, 20, 30, 40 आणि 50 यामध्ये ही जी रेषा आहे ती आहे 45 अंशाची, म्हणून या ठिकाणी नोंद करून घेतली. पुन्हा पट्टीच्या सहाय्याने आपण A बिंदू आणि हा बिंदू हे दोन्ही बिंदू आपण जोडून घेणार आहोत या प्रकारे. नंतर आता आपल्याला T कोन काढायचा आहे 105 अंशाचा, म्हणून कोनमापक ठेवायचा आपल्याला T या बिंदूवरती आणि 105 अंशाचा कोन व्यवस्थित मोजून काढायचा आहे. बघा 90, 100 आणि 110 यांच्यामधली जी रेषा आहे ती आहे 105 अंशाची. या ठिकाणी नोंद केलं. नंतर पट्टीच्या सहाय्याने आपल्याला रेषा मारायची आहे. T बिंदू आणि तो बिंदू दोन्ही बिंदू आपल्याला जोडून घ्यायचे आहे या प्रकारे.
या ठिकाणी सुद्धा दोन्ही रेषा जोपर्यंत एकमेकींना छेदत नाही तोपर्यंत त्यांना वाढवून घ्यायचे आहे या प्रकारे. बघा आता या प्रकारे ह्या दोन्ही रेषा एकमेकींना या बिंदूमध्ये छेदत आहे. हा बिंदू आहे बिंदू S, म्हणजे या ठिकाणी SAT हा त्रिकोण बनलेला आहे. या ठिकाणी आपण A कोन कितीचा काढला होता तो होता 45 अंशाचा आणि T कोन किती अंशाचा काढला होता तो होता 105 अंशाचा. अशा प्रकारे ही पहिली आकृती आपण काढलेली आहे. दुसरं उदाहरण आहे त्रिकोण MNP मध्ये बाजू NP ची लांबी दिलेली आहे. लांबी NP ची किती आहे 5.2 सेमी, मापकोन N दिला आहे 70 अंशाचा आणि मापकोन P दिला आहे 40 अंशाचा. आता बघा या ठिकाणी आपण कच्ची आकृती काढणार आहोत. या ठिकाणी आपल्याला मोजून काढायचं नाहीये, फक्त आपल्याला कच्ची आकृती काढायचं आहे. या ठिकाणी बघा NP काढली आपण 5.2 सेमीची. या ठिकाणी आपण मोजमाप न करता हे काढत आहोत. नंतर N कोन काढायचा आहे आपल्याला 70 अंशाचा. या प्रकारे हा 70 अंशाचा कोन आपण काढून घेतला. नंतर P कोन काढायचा आपल्याला 40 अंशाचा, म्हणून या प्रकारे हा 40 अंशाचा कोन आपण या प्रकारे काढून घेतला. थोडं अंदाजे आपल्याला ही आकृती काढायची आहे. आणि या ठिकाणी ह्या दोन्ही रेषा ज्या ठिकाणी छेदत आहे तो बिंदू काय आहे, बिंदू M, म्हणजे MNP हा त्रिकोण तयार झाला. या ठिकाणी N कोन काढला आपण 70 अंशाचा आणि P कोन काढला आपण 40 अंशाचा. अशा प्रकारची ही कच्ची आकृती आपल्याला काढायची आहे. आता व्यवस्थित आपण मोजमाप करून ही आकृती काढणार आहोत. सुरुवातीला NP काढणार आहोत 5.2 सेमीची. बघा या प्रकारे पट्टी ठेवायची आहे आणि आपण 5.2 सेंटीमीटरची रेषा काढणार आहोत, रेषाखंड काढणार आहोत. हे झाल्यानंतर या ठिकाणी नाव द्यायचं आहे NP. किती सेमीची आहे तर ती आहे 5.2 सेमीची. त्यानंतर N कोन काढायचा आपल्याला 70 अंशाचा, म्हणून कोनमापक ठेवायचा आहे बिंदू N वर आणि 70 अंशाचा कोन काढायचा आहे. या ठिकाणी 70 बघा 0, 10, 20, 30, 40, 50, 60 आणि 70 या ठिकाणी नोंद करून घ्यायची आहे आणि हा बिंदू आणि N बिंदू दोन्ही आपल्याला जोडून घ्यायचे आहे. हा काढला आपण 70 अंशाचा कोन. नंतर P कोन किती अंशाचा आहे 40 अंशाचा. पुन्हा कोनमापकाचा वापर करायचा आहे, P बिंदूवरती ठेवायचा आहे आणि 40 अंशावरती नोंद करायची आहे. या प्रकारे नोंद करून झाल्यानंतर हा बिंदू आणि P बिंदू दोन्ही बिंदू आपल्याला जोडून घ्यायचे आहेत.
या प्रकारे बाणाच्या सहाय्याने व्यवस्थित दाखवायचं आहे. आता या ठिकाणी दोन्ही ज्या रेषा एकमेकांना छेदत आहे या बिंदूमध्ये हा बिंदू मिळाला आपल्याला बिंदू M आणि हा P कोन आपण काढला 40 अंशाचा. अशा प्रकारे या ठिकाणी त्रिकोण MNP आपल्याला मिळाला आहे. तिसरं उदाहरण आहे त्रिकोण EFG मध्ये बाजू EG ची लांबी दिलेली आहे 6 सेमी. नंतर मापकोन F दिला आहे 65 अंश, मापकोन G दिला आहे 45 अंश. बघा आता या ठिकाणी व्यवस्थित लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी EG ची लांबी दिलेली आहे 6 सेमी. बघा या प्रकारे जर आपण कच्ची आकृती काढली तर या ठिकाणी आपल्याला EG या प्रकारे खाली आपण काढणार आहोत EG, या ठिकाणी E point आणि या ठिकाणी हा G किती सेमीची आहे 6 सेमीची. आता या ठिकाणी F कोन दिलेला आहे, F कोनाचे माप दिले आहे 65 अंश आणि G कोनाचे दिले आहे. G कोन आपण या ठिकाणाहून काढू शकतो, परंतु E कोन किती मापाचा आहे हे आपल्याला माहित नाहीये, म्हणून सुरुवातीला आपल्याला E कोन किती मापाचा आहे हे शोधून घ्यावं लागेल, कारण वरती जो बिंदू मिळणार आहे तो F मिळणार आहे. F कोनाचे माप माहित आहे परंतु E कोनाचे माप आपल्याला माहित नाहीये, म्हणून त्यासाठी सुरुवातीला आपल्याला E कोनाचे माप शोधून काढावे लागेल. बघा ते कसे शोधणार, तर त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते, म्हणून या प्रकारे आपण लिहून घेतलं. म्हणून मापकोन E अधिक मापकोन F अधिक मापकोन G बरोबर 180 अंश, कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज असते 180 अंश. आता आपल्याला मापकोन E शोधायचा आहे. F आपल्याला माहिती आहे 65 अंश, G आपल्याला माहिती आहे 45 अंश बरोबर 180 अंश. म्हणून मापकोन E बरोबर दोन्हींची जर आपण बेरीज केली तर ती किती मिळाली, अधिक या ठिकाणी 5 आणि 5 10 0, हच्चाला 1, 6 आणि 4 10 आणि 1 11, म्हणजे यांची बेरीज मिळाली 110 बरोबर 180 अंश. म्हणून मापकोन E बरोबर 110 ही जी आहे हे धन आहे, जेव्हा ते उजवीकडे जाणार तेव्हा ते वजा होणार किंवा ऋण होणार, म्हणून 180 वजा 110 अंश बरोबर 70 अंश. म्हणजे या ठिकाणी आपल्याला मापकोन E मिळाला 70 अंशाचा. म्हणून या ठिकाणी जे आपण कच्ची डायग्राम काढणार आहोत, कच्ची आकृती काढणार आहोत, त्या ठिकाणी आपल्याला E कोन काढायचा आहे 70 अंशाचा. या प्रकारे हा 70 अंशाचा काढून घेतला आणि जी कोन आपल्याला माहिती आहे 45 अंशाचा, म्हणून तो या प्रकारे 45 अंशाचा कोन काढला.
अशा प्रकारे ही कच्ची आकृती आपण काढून घेतली. या ठिकाणचा हा जो बिंदू मिळाला तो म्हणजे बिंदू F. या ठिकाणी जी कोन आहे 45 अंशाचा. अशा प्रकारे या ठिकाणी ही कच्ची आकृती काढलेली आहे आणि मापकोन E चे माप सुद्धा शोधून काढले आहे. बघा आता आपण व्यवस्थित त्याची आकृती काढणार आहोत मोजमाप करून. EG दिलेला आहे 6 सेमीचं, म्हणून सुरुवातीला 6 सेमी आपण घेणार आहोत. नंतर या ठिकाणी E जे मापकोन E मिळालेला आहे आपल्याला 70 अंशाचा, म्हणून आपण 70 अंशाचा कोन काढणार आहोत, कोन E. E वरती कोन मापक ठेवणार आहोत आणि 70 अंशाचा कोन काढणार आहोत. या ठिकाणी नोंद करून घेतली 70 अंशावरती. नंतर हा बिंदू आणि E बिंदू दोन्ही बिंदू आपण जोडून घेणार आहोत. E कोन काढला आपण 70 अंशाचा. नंतर G कोन आपल्याला दिलेला आहे 45 अंशाचा, म्हणून G बिंदूवरती आपण कोनमापक ठेवून घेतलं आणि 45 अंशावरती नोंद करून घेतलं. बघा 40 आणि 50च्या मधली रेषा 45 अंशाची आहे. नंतर हा बिंदू आणि G बिंदू दोन्ही आपण जोडून घेतले. अशा प्रकारे हा या ठिकाणी 45 अंशाचा कोन तयार झाला. आता दोन्ही ज्या रेषा आहे एकमेकांना या बिंदूत छेदत आहे, तो बिंदू आहे F. अशा प्रकारे ही तिसरी आकृती सुद्धा आपण काढलेली आहे. चौथं उदाहरण आहे त्रिकोण XYZ मध्ये XY ची लांबी दिली आहे 7.3 सेमी. या ठिकाणी मापकोन X दिला आहे 34 अंशाचा आणि Y कोनाचे माप दिले आहे 95 अंश. आता बघा या ठिकाणी सुरुवातीला आपण कच्ची आकृती काढून घेणार आहोत. 7.3 सेमीची आपण काढणार आहोत XY रेषाखंड, या ठिकाणी X आणि या ठिकाणी Y. नंतर 34 अंशाचा X कोन काढणार आहोत. या प्रकारे हा 34 अंशाचा X कोन काढून घेतला आणि Y कोन काढायचा आहे आपल्याला. या प्रकारे 90 अंश राहिलं असतं, आपल्याला 95 अंशाचा हा Y कोन काढायचा आहे या प्रकारे. बघा आता ही थोडी वाढवून घ्यायची आहे. या ठिकाणी दोन्ही रेषा या ठिकाणी छेदत आहे. हा बिंदू मिळाला आपल्याला बिंदू Z. Y कोन कितीचा काढला आपण या ठिकाणी 95 अंशाचा आणि या ठिकाणी 7.3 सेमी. अशा प्रकारे ही कच्ची आकृती काढली. आता आपण व्यवस्थित माप घेऊन ही आकृती काढणार आहोत. बघा XY किती आहे 7.3 सेमी. या प्रकारे 7.3 सेमी आपण काढणार आहोत.
नंतर हा जो रेषाखंड आपण काढला याला नाव देणार आहोत एक्स आणि या ठिकाणी वाय. नंतर एक्स जो आहे त्याचे माप दिले आहे 34 अंशाचे, म्हणून कोनमापकाच्या साहाय्याने बिंदू एक्स वरती ठेवला आणि 34 अंशाचा कोन काढला. 30 आणि 40च्या मध्ये बघा 35, त्याच्या आधीची लाईन म्हणजे 34. नंतर हा बिंदू आणि एक्स बिंदू दोन्ही बिंदू आपण जोडून घेतले. नंतर या ठिकाणी आपल्याला मापकोन वाय दिला आहे 95 अंश, म्हणून वाय बिंदूवरती ठेवलं कोनमापक आणि 95 अंशाचा कोन काढून घेतला. या प्रकारे हा 95 अंशाचा कोन काढला. या ठिकाणी नाव देणार आहोत वाय आहे 95 अंशाचा, एक्स आहे 34 अंशाचा आणि XY ची लांबी आहे 7.3 सेमी. अशा प्रकारे ही व्यवस्थित मापं घेऊन ही आकृती आपण काढलेली आहे. या ठिकाणी एक्स, वाय आणि या ठिकाणी झेड. अशा प्रकारे या ठिकाणी XYZ त्रिकोण हा तयार झाला आहे. अशा प्रकारे आज आपण सराव संच 4 पूर्णपणे सोडवून घेतला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.